सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पाच मार्चच्या आधी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठ्ठावीस जिल्ह्यात जमा होणार आहे. तर नवीन जिल्ह्याची यादी आलेली आहे. तर यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात पाच मार्चच्या आधी पीक विमा इथं जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच शेतकरी यापासून वंचित होते. बरेच शेतकऱ्यांच्या अधिकही बँक खात्यात पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर त्यांचा स्टेटस लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या, पेंडिंग आहे की अप्रुव्हल आहे. तर त्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. त्याचप्रमाणे जे काही तालुके आहेत तर जे काही यवतमाळ जिल्ह्यांमधले त्यामध्ये यवतमाळ, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, नेर, आर्णी, बाबुळगाव, पुसद, डिग्रस, उंबरखेड, महागाव, पांढरकवडा, वणी, आरेगाव, त्याच्यानंतर झरी. तर असे जे काही तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही रखडलेला खरीप पीक विमा आहे ते आता जमा झालेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपण सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे की तुम्हाला खरीप पीक विमा किती जमा झालेला आहे, सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर ज्वारी यासाठी तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे ते सुद्धा तुम्हाला लाईव्ह दाखवण्यात आलेलं आहे. तर तुम्ही अशाच प्रकारे रब्बी आणि खरीप पीक विमाचा सुद्धा चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये व कोणत्या बँक खात्यामध्ये तुमची पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हेक्टरीप्रमाणे किती पीक विमा इथं मिळालेला आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर तुम्ही पीक विम्याच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकता की तुमचा पीक विमा पेंडिंग आहे की अप्रुव्हल आहे. पेंडिंग जर असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला अप्रुव्हल झाल्याच्या नंतरच तुम्हाला पीक विमा इथं मिळेल. त्यानंतर जर तुमचं अप्रुव्हल झालेलं असेल तर दोन किंवा तीन दिवसाच्या तुमच्या बँक खात्यात इथं पीक विमा जमा होईल. तर ते कशा प्रकारे चेक करायचं यावरती प्रॉपरली व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.